चंद्रपुरात उष्णतेचा तडाखा वाढू लागला असून तापमान सातत्यानं वाढत आहे. यामुळे उष्माघाताची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन महापालिका प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. उष्णता वाढत असताना उष्माघाताचा धोका सर्वांसाठी चिंतेचा विषय बनला आहे. त्यामुळे शरीराला घाम येतो तेव्हा जास्तीत जास्त पाणी पिण्याचा सल्ला डॉक्टरांकडून दिला जातो. शरीराला पुरेसे पाणी मिळाले नाही तर उष्णता जीवघेणी ठरू शकते. उष्माघातापासून बचाव करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे सूर्यप्रकाशात दीर्घकाळ राहणे टाळणे. वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर आवश्यक त्या उपाययोजना करण्याचा सल्ला महापालिका आयुक्तांनी दिला आहे.
यावर्षीसुद्धा उन्हाळ्यामध्ये आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामधील तापमान वाढण्याची शक्यता आहे. सध्या बेचाळीस डिग्री तापमान जात आहे. हळूहळू हे वाढत जाऊन अठ्ठेचाळीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. तरी सर्व नागरिकांनी आपली आरोग्याची काळजी घेणे या दरम्यान आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पाणी पित राहणे आणि पाण्याची बॉटल नेहमी सोबत ठेवणे. बाहेर निघताना टोपी घालून, चष्मा, काळा चष्मा घालून किंवा जे काही उपकरण असेल, उप उपकरण असेल, मग ते दुपट्टा असो, स्कार्फ असो, ते घालून बाहेर निघावं आणि शक्यतो बारा ते चार या उन्हाच्या वेळेस बाहेर निघणे टाळणं आवश्यक आहे. सर्व एन जी ओजलासुद्धा आवाहन करेल की त्यांनी या दरम्यान पाणपोईची व्यवस्था सुरू करावी. त्याकरता लागणारं पाणी जे काही पिण्याचं पाणी ते महानगरपालिकेतर्फे देण्यात येईल. तसंच जे काही दुकानं असतील, व्यापारी आस्थापना असतील, त्यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सावलीची व्यवस्था येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींकरता करावी, जेणेकरून उष्माघाताचा कोणालाही फटका बसणार नाही. जर कोणी व्यक्ती या दरम्यान त्याला उष्माघाताचा त्रास होत असेल तर ग्रामीण रुग्णालयामध्ये कोल्ड वॉर्ड सुरू करण्यात आलेला आहे. महानगरपालिकेच्या सर्व दवाखान्यातसुद्धा उपचाराची व्यवस्था या दरम्यान ठेवण्यात आलेली आहे.